हे सगळं आपल्याला बघायला मिळतं. अहो, सत्तेची मस्ती सुद्धा या भाजपवाल्यांना इतकी आलेली आहे की महाराष्ट्राच्या भाजपचे अध्यक्ष आहेत, त्यांचं नाव दानवे. मला आठवतं, या दानवेंचा एक सभा होती जालन्याला आणि त्या सभेमध्ये ते शेतकऱ्यांचं काहीतरी सांगत होते. एक शेतकरी उठला आणि त्यांनी सांगितलं की माझ्या तुरीचे पैसे मिळाले नाहीत, माझ्या तुरीला भाव नाही, माझ्या कापसाला भाव नाही. दानवेंनी काय उत्तर दिलं? एखादा समजदार असता तर बोलवलं असतं, समजून घेतलं असतं, दुरुस्त केलं असतं. त्यांनी उत्तर दिलं की या किती या साल्यांना दिलं ते त्यांचं समाधान होत नाही. म्हणजे शेतकऱ्यांना म्हणजे साल्यांना किती दिलं या साल्यांना तर त्यांचं समाधान होतं. कोणाला साले म्हणतात आणि त्यांना मतं मागायला जातात, त्या लाज वाटत नाही.